नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग आता साडेपाच पावणे सहा झालेले आहेत. मी आहे घराकडे. आपल्या घराचं बांधकाम सुरू आहे गावाकडे आणि हळूहळू का होईना संथ गतीने काम सुरू आहे. मंडळी कसं आहे, काय काय गोष्टींसाठी वेळ दिलेला चांगला असतो. झालं आहे असं की आपल्या वरच्या बाजू जो बांध होता तो बांधाचं काम आम्हाला वाटतं पाच सहा दिवसामध्ये होईल, तेच व्हायला साधारण एक ते दीड महिना गेला. त्याच्यानंतर चौथरा वगैरे सर्व झाला. नंतर फाडी जी आहे, जी आपण जांबा दगड चिरे मागवलेत, तर त्यांच्याकडे बऱ्याचशा ऑर्डर होत्या आणि त्यांचा जांबा दगड चांगला आहे, त्या कारणाने मग दहा बारा दिवस त्याच्यामध्ये गेले. जांबा दगड आला, त्याच्यानंतर आता जांबा दगड लावून वगैरे झाला आहे, सगळ्या गोष्टी हळूहळू होत आहेत. पण आता असं झालं आहे की जी रिंग मारायची आहे, तर रिंग खालची रिंग, खिडकीच्या वरची रिंग आणि स्लॅब हे कॉन्ट्रॅक्ट एकाकडेच आहे. तर त्यांचं सध्या स्लॅब आहे कडवई साईडला, म्हणजे संगमेश्वरच्या पुढे पट्ट्याला. तर तिकडचं स्लॅब होईपर्यंत आता ते दोन तीन दिवसांनी येणार आहेत, त्याच्यानंतर मग रिंगचं काम सुरू होईल. असं मंडळी एक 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 काम आहे ना व्यवस्थितरित्या चालू आहे. बऱ्याच वेळा गावाला आल्यानंतर मंडळी आताच असं होतं आहे की दिवसभर घराच्या कामामध्ये असतो, त्याच्यामध्ये ऑफिसची कामं असतात, त्यामुळे व्हिडिओ थोड्याशा उशिरा येत आहेत. कधी कधी व्हिडिओ दोन चार दिवस येत पण नाही. त्याची कारणं अशी आहेत की कामात जास्त बिझी आहे, त्यामुळे मग एडिटला वेळ मिळत नाही. त्याच्यामध्ये गावामध्ये नेटवर्कचे इश्यू आहे, तुम्हाला माहितीच आहे, तर व्हिडिओ अपलोड करायला पण मग वेळ जातो आहे, त्यामुळे व्हिडिओ थोड्याशा उशिरा येत आहेत. बाकी सर्व काम व्यवस्थित सुरू आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट वगैरे डायरेक्टली येतात की काही इश्यू आहे का किंवा काम का थांबलं आहे, तर म्हणजे काम थांबलेलं नाही आहे, काम व्यवस्थितरित्या सुरू आहे. फक्त काय होतं आहे, सगळा तालमेल बसत नाही आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा. तर आता सगळं काय आपल्याकडे साहित्य आहे, पण रिंगमुळं काम अडकलं. एकदा रिंग बसली की मग फाडीचं कामाला काही जास्त वेळ लागणार नाही. फाडीची टीम पण जी लावणारी आहे, ते कारागीर आहेत ना, ते पण अवेलेबल आहेत. एकदा का रिंग झाली की तीन चार दिवस त्यावर पाणी पडावं लागतं, त्याच्यानंतर मग फाडीचं काम एकदा सुरू झालं, दहा दिवसात फाडी लावून होईल पटापट. मग वरचे रिंगसाठी टाईम जाईल, परत मग दोन तीन दिवस वरची फाडी लावली, त्याच्यानंतर मग स्लॅब लावला की हळूहळू पटापट सगळी कामं होतील. स्लॅब पडला की कसं मग इंटरनल कामं फक्त बाकी राहतील, ती कशी आपण व्यवस्थितरित्या करू शकतोय. घर बांधताना मंडळी बऱ्याच जणांचे बरेच सल्ले आलेले, तर त्यापैकी एक सल्ला म्हणजे की हे काजूचं झाड तोडून टाक. तर मंडळी हे काजूचं झाड खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. एखादं झाड आहे ना मंडळी, की आपण म्हणतो की घराच्या आसपास झाडं नकोत, पण हे असं एक झाड आहे ना ज्याने घराला आमच्या खूप म्हणजे बोलू शकतो सावली मिळते. आणि जो पाठचा परिसर आहे घराच्या, तर तिकडे कधीही आलात तुम्ही दिवसाचं, तर या काजूच्या झाडामुळे आपल्याला सावली मिळते. त्यामुळं मग मनात एवढं नक्की होतं की हे काजूचं झाड तोडायचं नाही आहे. आणि त्याच्यात अजून वन प्लस पॉईंट असं आहे काजूचं हा जर काजू तुम्ही ॲक्च्युअलमध्ये जर बघितलात तर हे आपलं घर आहे, इकडे काम सुरू आहे. आणि हा काजूची जी तोल आहे, काजूचा तोल तो बघा या बाजूस आहे, म्हणजे घराच्या ऑपोजिट साईडला, घर आपलं इकडे त्याच्या ऑपोजिट साईडला त्याचा तोल आहे. जर काही कारणास्तव, आपण तर पॉझिटिव्ह आहे नेहमी, पण काही कारणास्तव या काजूला जर चक्रीवादळ किंवा कशाने जर लोड आला आणि जर तो पडला तर त्याचे नाईंटी नाईन पर्सेंट जे चान्सेस आहेत ना, तो काजू असा पडेल, म्हणजे या बाजूला. त्यामुळे आपल्या त्याचा घराला असा काहीच धोका नाही आहे. आणि त्यामुळे मंडळी हा काजू वाचवायचा हे घर बांधण्याच्या अगोदरपासूनच मनात होतं, त्या पद्धतीने आपण तो काजू वाचवलेला आहे. आणि यात बोलतो ना आपण, काही गोष्ट मनापासून जर तुम्हाला करायची असेल तर मग सगळी कायनात तुमच्या ते पाठीशी राहते, तसंच देव पाठीशी असतो आपल्या. तर हे काजूचं झाड वाचवायचं म्हटलं की ते ॲक्च्युली मेन आम्हाला असं होतं की त्याची जी मेन मुळं आहेत ती जी जमिनीत गेलेत तर ती नेमकी कशा पद्धतीने आहेत. तर त्याच्यामध्ये प्लस पॉईंट आम्हाला मिळाला की त्याची दोन तीन मुलं आहेत ती प्रॉपर जमिनीत आतमध्ये गेलेत, अशी ती आडवी तिडवी पण कुठे गेलेली नाही आहेत. त्यामुळं मग कसं आहे, काजू वाचवण्यात आम्हाला यश आलं. इकडची फांद फक्त तोडावी लागली, थोडीशी घराला नडणारी होती आणि ज्या गोष्टीचा त्रास होता तेवढी आम्ही फांद एक उडवली. पण त्याच्यामध्ये पण बघा काजूने प्लस पॉईंट दिला आहे की आता असं झालेलं की ही जर फांद आपण तोडली तर ही जर फांद मेली असती तर मग काजूचा जोर पूर्ण गेला असता. तर इथे पण काजूने आपल्याला सपोर्ट केलेला आहे. ही बघा, ह्याला ढिरी आले, दिसली का? ही ढिरी आल्यामुळे झालं आहे काय, आता हा काजू पूर्ण रीतीने सेफ आहे. जर ही फांद सुकली असती ही वाली तर थोडा प्रॉब्लेमॅटिक झाला असता इश्यू, पण तसं काही झालेलं नाही आहे. ही फांद पण जगले आणि या बाजूने पण जे आपण तोडल्या होते ना थोड्या थोड्या फांदी, त्याला पण मस्त ढिरी आले आता. अशा रीतीने हे काजूचं झाड चांगल्या रीतीने आणि चांगल्या पद्धतीने सुस्थितीत आहे. आणि सध्या आपण त्याचं पूर्ण जो बांध घालायचा आहे बाजूने त्याचं काम पण सुरू केलेलं आहे. तर हे खास काजूच्या झाडाचं अपडेट. आणि मंडळी अजून एक की आपल्या घराजवळ बरीचशी झाडं आहेत. मी बऱ्याच वेळा उदाहरण देतो की हा शेवग्याचं झाड, शेवग्याचं झाड हा दरवर्षी आहे ना गेले दोन वर्ष डिसेंबरमध्येच लागायला सुरुवात होतो आणि एवढा त्याला चांगल्या का हे येतात, म्हणजे शे शेंगा असतात त्या खूप चांगल्या येतात. म्हणजे मग सगळे गावातले जण घेऊन जातात, आपण घ्यायला कमर्शियली वापरत नाही, पण असदवाडीतील सर्व गावातील बरेच जण येऊन शेवग्याच्या शेंगा घेऊन जातात. पण ह्यावर्षी शेवग्याच्या शेंगाचं पण असं झालं ना, पहिलं पहिलं तर असं वाटतं वाटत होतं की तो एवढा झुरला आहे का, म्हणजे एकदम मरगळलेल्यासारखा, त्याची पानं वगैरे सुकलेत. हे नेमकं बोललो काय झालं आहे, बऱ्याच बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बोललो आहे, कदाचित आम्ही इथे नाही त्यामुळे त्याला वाईट वाटत असेल बहुतेक. बघा कोणाला काय मन असेल सांगू शकत नाही. शेवटी हा निर्जीव प्राणी नाही, सजीव प्राणीच आहे. तो जगतोय म्हणजे त्याला पण काहीतरी भावना असतील, झाडांना पण माहिती नाही मला, पण असतील नसतील देव जाणे, आपल्याला काही माहिती नाही त्या गोष्टी. पण जो शेवग्याचं झाड होता तो पण तशाच पद्धतीने चाललेलं सगळं. पण नंतर त्याने पण मला वाटतं अंदाज बांधला की म्हणजे आता आपलं काम एप्रिलपर्यंत तरी होईल पूर्ण. मग त्याच्या शेंगा आहेत जे आता फुलं वगैरे आहेत ती व्यवस्थित आलेत, म्हणजे आता फेब्रुवारी चालू आहे, मार्च एप्रिलपर्यंत आपल्याला शेवग्याच्या शेंगा खायला मिळतील. म्हणजे त्याचा अंदाज त्याने बांधलेला की बाबा एप्रिलपर्यंत तरी घरातले लोकं येतील आणि त्यांना शेवग्याच्या शेंगा खायला मिळतील. असा आपला शेवग्याचं झाड. हे सगळं काल्पनिक आहे, यावर मोठ्या काही कमेंट्स करू नका की हे सगळं काय बोलतोय काय नाही, हे सगळं काल्पनिक आहे. मला जे वाटतंय ते मी म्हटलं, कारण कधीकधी असं वाटतं की अरे त्यांना पण समजतं की काय. जसं मी काजूच्या झाडाबद्दल उदाहरण दिलं की काजू सेवन्टी एटी पर्सेंट लोकांना वाटत होतं, म्हणजे बरेच जण यायचे अरे काजू तोडून टाक तोडून टाक, पण दहा वीस टक्के लोकं जी माझ्यासोबत होती तेच सांगतायत की काजू राहू दे. कारण कारण मंडळी आहे ना, हे झाड साधारण बोलतोय मी पंचवीस एक वर्षाचं झाड असेल, पंचवीस नाही तरी वीस बावीस वर्षाचं तरी नक्कीच असेल. ताईने लावलेलं आहे, मोठ्या बहिणीने, तेव्हा <laughs> खास आठवण म्हणून ताईची आहे ती, त्यामुळं ते पण एक आहे की ते झाड तोडावंसं वाटत नव्हतं. आणि वीस बावीस वर्षाने एवढं मोठं झाड झालं आहे घराच्या पाठीमागे, जेवढं सावली देतं आहे, फळं देतं आहे. काजूच्या बिया पण ह्याच्या खूप चांगल्या आहेत, दोनदा लागणारा काजू आहे. आता ह्या वर्षी आपण मुळं वगैरे तोडलं तर ह्या वर्षी किती लागेल काही गॅरंटी नाही आहे, पण ही जी इकडची फांद होती ती डिसेंबरमध्येच लागली होती जेव्हा आपण ती तोडली, तर आता त्याच्या काजूच्या बिया पण खायला मिळाल्या असत्या. तर असा छान पद्धतीने जरी फळं काय द्यायला नाही पण सावली तर त्याची खूप चांगली आहे. फळं देईल तो देईलच, देतोय दरवर्षी, आता पुढे किती देईल माहिती नाही, पण सावली तर तो देतच राहणार आहे. असा हा काजू. आणि आपल्या मनात असेल तर ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्याची ही खास उदाहरण शेवग्याचं झाड, <laughs> इकडे काजू. आणि मंडळी अजून एक हा हा आहे आपला कढीपत्ता, झिरंग बोलतात गावाला. तर हे झिरंगाचं झाड. तर हा कढीपत्त्याची स्टोरी अशी आहे, जुनी जर व्हिडिओ जर मला मिळाली तर इथे मी देतो तुम्हाला. तर ह्याची अशी अवस्था झालेली की इथल्या जेव्हा दगड्या वगैरे काढल्या ह्याला अक्षरशः तोडून टाकलेला होता आणि ह्याच्या ज्या काय एक दोन धिऱ्या होत्या त्या असं त्या दगडाखाली तो गेला होता. आणि जेव्हा <laughs> आपण जेव्हा ही घातली, गच्ची घातली म्हणजे पाया घातला, तर इथल्या दगड्या बऱ्यापैकी आपण वापरल्या. त्याच्यानंतर समजतंय की हा कढीपत्ता अजून जिवंतच आहे, म्हणजे जशा दगड्या आपण उचलल्या त्याच्यानंतर त्याने जोर बघ कसा पकडला आहे. हे बघा अजून एक नवीन पण फांद आले त्याला, इकडून फांद आले आणि ह्याने जोर एवढा पकडला आहे ना, पटापट पटापट असा वाढला आहे उंच, जसं की मला आता तुम्ही मारू नका मला जगवा असं तो सांगतोय आपल्याला.
आता हे पण काल्पनिक आहे मंडळी, सगळ्या गोष्टी काल्पनिक म्हणून मी बोलतोय तुम्हाला, पण सांगायची गोष्ट एवढी ना, घराजवळची झाडं आहेत ती कशा पद्धतीने आहेत बघा, ह्यालासुद्धा जगायचं आहे. कारण हा सुद्धा आपण गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये लावलेला कढीपत्ता आहे. हा घराचा आपला पाठचा बांध आहे आणि बांधाच्या बाजूला आपण तो लावला होता. तर त्याने पण मनाशी ठाम धरलं आहे की बाबा आपण जगायचं. असं म्हणजे या झाडांच्या बाबतीत आहे. मनात जर तुम्ही आणलत तर जिद्द चिकाटी असेल सगळ्या गोष्टी साध्य करू शकताय. असं हे झाडांकडून आपण थोडंफार शिकू शकतोय. हे जे सांगतोय परत परत बोलतोय मी काल्पनिक आहे. मना मनाला वाटते की बाबा असं कदाचित त्या कढीपत्त्याला वाटत असेल, असं कदाचित या काजूला वाटत असेल, असं कदाचित या शेवग्याच्या झाडाला वाटत असेल. हे सगळं झालं या तीन झाडांबद्दल. अजून मंडळी जिद्द चिकाटी असेल तर तुम्ही खरंच म्हणजे तुम्हाला जर जगायची इच्छा असेल तर अजून एक खास गोष्ट तुम्हाला दाखवतो. आपला घराचा परिसर, आता घराचे पार्ट्स तुम्हाला दिसत असतील, आपले हॉल, दोन रूम आणि किचन असं हा पूर्ण परिसर आहे. तर हा इकडचा बांध जो मगाशी म्हणत होतो मी, बांधाचं काम झालं आहे व्यवस्थित. ह्याच्यामध्ये बराच आपल्याला वेळ गेलेला आहे. म्हणजे आपला पहिला बांध साधारण इथे होता आसपास, म्हणजे हा जो नवीन चौतर आहे आपण एक तीन फूट वरती वाढवला आहे, तर साधारण इथपर्यंतच होता हा. आणि इथून हा जो साधारण बोलू शकतो आपण सात आठ फूटची जागा आहे, त्या आठ फूटची ही जागा आपण नंतर बनवलेली आहे. माझ्या जर जुन्या व्हिडिओ तुम्ही बघितले असतील तर ही जी जागा दिसते ही पुढून आठ आहे, ही पाठीपाठी आपण जसे जातो ती दहा पंधरा फूट आहे जागा. ती जागा सर्व आपण बनवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये बराचसा वेळ आपला गेलेला आहे. तर अशी ही बांधाची गोष्ट आहे. <laughs> घर बांधताना बऱ्याच जण येऊन जातात गावातले आणि म्हणतात अरे एका घराचा खर्च तू बांधामध्ये केलास. आणि खरी गोष्ट आहे, एकदा छोटंसं घर बांधायचं म्हटलं असतं ना तर ह्या बांधाला जेवढा खर्च झाला आहे ना आणि जेवढा वेळ गेला आहे तेवढ्यात एखादं घर पण उभं राहिलं असतं. आज आपल्या घराला जो उशीर होतो आहे थोडासा बांधामुळं पण आहे, पण एखादी गोष्ट जर करायचीच असेल तर ती गरजेची पण आहे आणि गरजेची गोष्ट करणं पण गरजेचं आहे. कारण हे वरच्या बाजूला जर पहिल्या माझे कोणी व्हिडिओ बघत असतील तर माझ्या वरच्या बाजूचं जर फुटेज मला काही मिळालं तर मी इथे पेस्ट करतो. खूप म्हणजे थोडंसं अडगळीची जागा होती. आता ह्या बांधाला जर सिमेंट वगैरे प्रॉपर मारलं तर मग एकदम मस्त वाटेल वरच्या बाजूस. आणि गावाला कसं आहे, विंचू साप, हां त्याच्यानंतर घोरपड म्हणा, घोरपड तशी काय त्रासदायक नाही, पण विंचू साप वगैरे आहेत ना, इंगली हे प्रकार जास्त असतात. मग जेव्हा जेवढी मोकळी जागा असेल तेवढं चांगलं आहे. त्या पद्धतीने आपण हे काम जेव्हा घराचं काम केलं तेव्हा मनात होतंच किंवा वरच्या बांधाचं पण काम करायचं आहे, त्या पद्धतीने आपण हे वरच्या बांधाचं काम पण केलेलं आहे. तर मंडळी मगाशी मी कुठे होतो तर पाठच्या झाडांची मी मनस्थिती जराशी आपल्या पद्धतीने जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तसंच परत एकदा बोलतोय, आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल, हे आपलं घर जुन्या घराचं पण आपलं हे इथेच होतं, आपण काय वाढवलेलं नाही आहे. पुढची बाजू इथेच होती आणि इथे या बाजूला एक आहे ना पेरूचं झाड होतं, जे की पेरू खूप छान आहेत, अप्रतिम आहेत. तर ते पेरूचं झाडाचं असं झालं, आपण इथून ही बघा, इथून आपण ही जागा वाढवलेली आहे, इथपर्यंत बांध होता. ती जी समोरची दगड आहे ना त्या दगडीच्या लेवलने असा बांध होता आणि इथला आपण सगळा बांध आहे तो पूर्ण काढलेला आहे. त्या कारणाने मग ते मन घट्ट करून ते पेरूचं झाड तोडावं लागलं होतं. मी तेव्हा झाड तोडलं तेव्हा तर मुंबईला होतो, पण त्याच्यानंतर जेव्हा आलो खूप वाईट वाटलेलं, कारण शेवटी आपले सर्व ॲक्च्युली कसं माहिती आहे, घराच्या आजूबाजूला जे काय असतं त्याची एक सवय झालेली असते. पेरूचं झाड, काजूचं झाड, बोलता बोलता पण मी दहा वेळा त्या गोष्टी बोलत असतो, त्यामुळं मग ते एक सवय झालेली असते. परत वन ॲक्च्युली अजून एक प्लस पॉईंट असा होता, त्या जेव्हा पेरू लागायचे तर एक एक दोन खारुताई आहेत ना त्या नियमित तिथे असायच्या. त्याच्यानंतर बरीचशी पाखरं असायची, ती पेरू खायला यायची. आम्हाला मनाला वाटलं तेव्हा पटकन पेरू तोडला, खाल्ला, असं सगळं व्हायचं. तर खूप जीवाला लागलेली गोष्ट होती. पण मगापासून मी सारखं सारखं म्हणतोय मंडळी की छोट्या छोट्या गोष्टीवर आपण कधी कधी आहे ना खूप घाबरून जातो आणि मग जगण्याची आशा सोडतो. लास्ट टाईमला मी एकदा म्हटलेलं, जे जगण्याची आशा सोडतात त्यांनी एकदा हॉस्पिटलमध्ये जावं मंडळी. आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला माणसाची जी जगण्याची तळमळ असते ती तुम्ही बघितलीत ना तर तुम्हाला समजेल की तुमचं आयुष्य किती सुंदर आहे. त्यामुळे जे आयुष्य तुम्हाला मिळालं आहे त्यावर प्रेम करा, सर्वांशी प्रेमाने राहा, मजा करा, आनंदात जगा. माझा व्हिडिओच्या सुरुवातीचं जे काय वाक्य आहे ते लक्षात ठेवा, कशा सर्व मजेतात ना मजेतच राहायला पाहिजे. मजेत राहायचं मंडळी. पैसा अडका, बरीचशी भांडणं आयुष्यात, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, ताण तणाव असतो, स्वप्न असतात, ह्या सगळ्या गोष्टी आल्या ह्यावर कोणी काय तुम्हाला मदत करायला येणार नाही. तू तुझ्या जीवनाचा शिल्पकार असे श्री वामनराव पै म्हणतात, ते पण तेवढंच खरं आहे. पण हे सगळं करताना तुम्ही स्वतः किती आनंदित आहात ते महत्त्वाचं आहे. जगण्याची इच्छा ठेवा, जास्त ओव्हरलोड घेऊन आयुष्य जगू नका. आयुष्य मिळालं आहे ते चांगल्या पद्धतीने जगायला शिका. तर पेरूच्या आपण झाडावर होतो, तर आत्ता बघा तुम्हाला पेरूचं झाड दिसतंय का? व्हिडिओ पॉज करा आणि मला सांगा. नाही दिसणार ना, कसं दिसणार? आपण इथलं झाड तोडलेलं आहे. पण मंडळी दाखवतो तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट. दिसलं का पेरूचं झाड? हे बघा, तर हे पेरूचं झाड एखादं त्याचं मूळ कुठेतरी जमिनीमध्ये राहिलं आणि त्यातून हे पेरूचं झाड आलेलं आहे. हे बघा, खूप छान वाटतंय म्हणजे माहिती आहे का, म्हणजे जेव्हा मी हे झाड पहिल्यांदा बघितलं, म्हणजे एवढं छोटंसं दिसलं, एवढा खुश झालो ना, म्हणजे आपलं पेरूचं झाड वाचलं, एक वेगळीच वेगळीच अशी म्हणजे वेगळाच आनंद झालेला. आणि मनाला मात्र एवढं मंडळी पटलं खरी गोष्ट की आपल्या मनात पण असायला हवं कधी कधी, आणि झाडांना वगैरे कदाचित झाडांना वगैरे पण मन असावं. आता एवढं आपण मनापासून असं वाटत होतं की पेरूचं झाड अरे असायला पाहिजे होतं, पण माझ्याकडे पण नाईलाज होता, कारण ही जागा लेवल करण्यासाठी आहे ना ते झाड तोडणं गरजेचं होतं, कारण त्याची पालं एकदम वरतीवरच होती, असं पण नाही की जमिनीमध्ये होतं, कारण ते वरच्यावर झाड लावलेलं होतं. पण आता ते जेव्हा पेरूचं झाड मी परत बघतोय तेव्हा खूप भारी वाटतंय, म्हणजे अप्रतिम वाटतंय. आता जेव्हा हे अंगण आपण लेवल करणार तेव्हा ह्या झाडाला इथेच ठेवणार, म्हणजे घराच्या समोर. आता ॲक्च्युली आपलं हे पुढची बाल्कनी वगैरे एवढ्या पट्ट्याला येणार आहे, आणि त्याच्यानंतर हा जो भाग आहे हा अंगणाचा भाग आहे, त्या अंगणामध्ये आपलं पेरूचं झाड जसंच्या तसं तुम्हाला परत बघायला मिळणार. अशी मंडळी इंटरेस्टिंग गोष्ट असते आयुष्यामध्ये. त्यामुळं कधीकधी असं वाटतं की खरंच झाडांना वगैरे पण मन असतं की काय. एका वृत्तपत्रात की कुठेतरी वाचलेलं की जर तुम्ही एखादा वेल लावलात तर वेलाला आहे ना कुठेच काही नाही आहे. एक I think कोणीतरी प्रॅक्टिकल केलेली ही गोष्ट, कोणी ती मला आठवत नाही, पण एक जर वेल तुम्ही लावलात, समजा इथे एखादा वेल लावलात ज्याला कशाचा तरी आधार लागतो आणि त्याच्यावर तो वाढतो, तर इथे वेल लावल्यानंतर तो काळांतराने आहे ना, जर आपण एकच बांबू तिकडे ठोकलाय बघा, तो जर ठोकलाय आणि इकडे पूर्ण मोकळा आहे, तर तो जो वेल असणार आहे ना तो बरोबर त्या बांबूकडेच जाणार आणि त्या बांबूच्या आधाराने तो वर जाणार. आता ह्या गोष्टी जेव्हा होतात, आणि हे रियालिटी आहे, तुम्ही पण करून बघू शकताय, एखादा वेल लावायचा, मोकळी जागा ठेवायची आणि एखाद्या कोपऱ्यात कुठेतरी एखादं त्याला शिरावटं किंवा असा बांबू वगैरे ठोकायचा, ते झाड बरोबर तिकडेच जाणार, त्याचा आधार घेऊन ते वाढणार. आता ह्याच्यामध्ये त्याला कसं कळालं की तिकडेच जायचं आहे <laughs> काय माहिती. आता ही सगळी देवाची करणी आणि नारळात पाणी अशा गोष्टी आहेत म्हणजे मानलं तर बरंच काय काय, नाही तर काय नाही. आता आपण एकविसाव्या शतकात आहे, बरंच पुढे गेलो आहे, याचं पण कदाचित संशोधन झालं असेल या गोष्टी का होतात का नाही होतात. पण आपलं माझ्या घराजवळ अशा अशा गोष्टी घडल्यात ना, तर तुमच्यापर्यंत शेअर कराव्याशा वाटलं की झाडांनाही मन असतं का, का माहिती. नक्की कमेंट करून सांगा तुमचं यावरती प्रतिक्रिया काय आहे. आता हे सगळं बोलतोय ह्याला काही आधार नाही आहे मंडळी, मी जे आता बोलतोय ते सगळं मनातूनच बोलतोय की काजूच्या झाडाला असं वाटते की आपण जगावं.
शेवग्याच्या झाडाला असं वाटतं की घराजवळ कोणी नाही तर जरा उशिरा लागावं. त्याच्यानंतर हा कढीपत्त्याच्या झाडाला की जगावंसं वाटतंय, तो दगड्या वगैरे टाकून पण तो त्याच्यामधून तो वाढला आहे. मनातून जेव्हा वाटत होतं की आपलं पेरूचं झाड असावं, तर पेरूचं झाडाने पण कुठूनही होईना कुठलं तरी एखादं मूळ जमिनीत गेला तिथून तो वाढतो आहे. म्हणजे ह्या सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी आहेत मंडळी आणि खूप सुखावणाऱ्या गोष्टी आहेत. इथेच हीच खरं ही पॉझिटिव्ह एनर्जी असते. जेव्हा आपण एखादं चांगलं काम करतो ना, तर घर बांधताना ह्या किती पॉझिटिव्ह एनर्जी आहेत. म्हणजे तुमच्या आजूबाजूची झाडं जशीच्या तशी आहेत, एकाही झाडाला धक्का लागलेला नाही आहे. भारी वाटतंय म्हणजे खरं सांगू तर. तर बोलता बोलता संध्याकाळ पण मंडळी झालेली आहे, सनसेट झालेलं आहे बघा, सनसेट होऊन गेला आहे. कारण आपण फोनवर मगाशी बोलत बसलेलो तेव्हा सूर्यदेव हळूहळू खाली निघालेत. एकदम छोटासा पॉईंट दिसतोय का तुम्हाला? म्हणजे माझ्या नजरेने दिसतोय, गोप्रोमध्ये तेवढा दिसत असेल की नाही माहिती नाही. इथे समोर जर बघितलं तर तुम्हाला सूर्यदेवांचं दर्शन होईल. तर आज सूर्यास्ताची वेळी अशा अशा सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यापर्यंत बोलतोय. असं मंडळी मला बोलायला खूप आवडतं, कारण मी बऱ्याच वेळा म्हणतो की निसर्गाकडून आपल्याला शिकण्यासारखं बरंच आहे. निसर्ग आपल्याला प्रत्येक गोष्टीत काही ना काहीतरी दाखवत असतो, शिकवत असतो. फक्त तुम्हाला जाणून घेण्याचं हवं आहे, म्हणजे जाणून घेता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये शिकण्यासारखं आहे. पशु पक्षी, झाडं, वृक्ष, वेली, प्रत्येक गोष्टीमध्ये शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि बऱ्याच वेळा मी सांगतो, झाडांची लागवड मंडळी करा नाही करा, झाडं लावा, झाडं जगवा. हा फक्त तुम्ही झाडं लावत गेलात तर फायदा नाही, झाडं जगवली पण पाहिजेत. पण जरी माणसाने निसर्गाला काही दिलं नाही तरीसुद्धा निसर्ग तुम्हाला भरभरून देणार आहे. पण जे काय आता निसर्गात आहे, झाडं आहेत किंवा काही उत्खनन बऱ्याच ठिकाणी होत आहे, डोंगरच्या डोंगर कटिंग होत आहे, झाडं तोडली जात आहेत, हे कुठेतरी थांबायला हवं मंडळी. ज्या निसर्गात तुम्हाला एक्स्ट्रा काहीच करायची गरज नाही आहे. मात्र मंडळी निसर्गाला ओरबाडून जी टाकायची सवय झाली माणसाला, ती पण कुठेतरी बंद झाली पाहिजे. जर ओरबाडून टाकायची विकासाच्या नावाने बरीचशी जागा, मग ते डोंगरच्या डोंगर खाली होतात आणि त्याच्यानंतर मग समतोल बिघडतो आणि मग बऱ्याचशा गोष्टी काय काय होतात त्या तुम्हाला माहिती आहेत. त्यामुळं निसर्गाला तुम्हाला मदत करता नाही आली तरी चालेल, पण निसर्गाची हानी करू नका. निसर्गात काहीच नाही केलं तर निसर्ग तुम्हाला नक्कीच सांभाळेल, आयुष्यभर सांभाळेल. जे काय तुम्हाला पाहिजे, फळं फुळं पाणी सगळं काही मिळेल. आता आमच्या गावामध्ये घर वगैरे बांधताना पाण्याचा इश्यू आहे मंडळी, पण गावाच्या कोणत्याही दिशेला तुम्ही जावा, आता आमच्यातून आमच्या गावापासून आहे ना ओढा नदी म्हटलं तर खाली जावं लागतं, साधारण अर्धा पाऊण तास खाली.
साधारण बोलू शकतो तीन ते चार किलोमीटर खाली गेल्यानंतर आपल्याला तिन्ही बाजूने ओढा आणि नदी लागतो आणि एका बाजूने वरच्या पट्ट्याला आमची शाळा आहे, त्या शाळेच्या पट्ट्याला वरती डोंगर आहे. मग तिन्ही बाजूने तुम्ही कुठे गेलात किंवा चौथ्या बाजूला जरी तुम्ही गेलात तरी मंडळी वर्षाच्या बारा महिने तुम्हाला पाणी पिया पियाला मिळतं. आता ही किती निसर्गाने म्हणजे आपल्या माणसासाठी केलेली देणगी आहे बघा. तुम्हाला पाण्याचा त्रास कधी होणार नाही, पिण्याचं पाणी तुम्हाला मुबलक कधीही जा. आता आमच्या पट्ट्याला इकडे खाली गेलात, वरच्या पट्ट्याला तिकडे गेलो तर आपण जो सरपटी आहे, त्याच्यानंतर दोन्ही आहे, त्यानंतर खाली आपण आलो की भराडं आलं, भराडानंतर वागदरं आलं, त्याच्यानंतर डुबवसा आला, डुबवसानंतर खाली रावणीचा कातळ आला. असं बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत की त्या बाजूला गेलात की आपण नायरीचा पूल पलटवणं, सगळ्या ठिकाणी पाण्याची सोय आहे मंडळी. शंभेची बाव इकडे निवाचं पाणी बोलू शकतो आपण, अशा बऱ्याच गोष्टी आहेत तिकडे पाणी आपल्याला प्यायला मिळतं. म्हणजे निसर्गाने ती तरतूद ऑलरेडी केलेली आहे. जरी आम्ही डोंगरात राहिलो तरीसुद्धा तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे, आता निसर्ग सांगत नाही आपल्याला घरं वगैरे बांधा, त्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला पाण्याची तरतूद करावीच लागते. पण पिण्यासाठी किंवा छोट्या मोठ्या कामासाठी जे काय पाणी लागतं ते आपल्या गावाच्या आजूबाजूला आहे. सह्याद्रीमध्ये पाणी आहे, आपल्या प्रचितगडाच्या गड माथ्यावर पाणी आहे, ते पण थंड पाणी आहे, फ्रीजसारखं पाणी आहे. त्यामुळं मंडळी बऱ्याच वेळेला सांगत असतो की निसर्ग जपायला शिका, गावचं जे वैभव आहे तुमच्याकडे ते जपा, गावच्या जमिनी विकू नका. गावाला जपलं तर तुम्ही नक्कीच पुढे जाणार आहे. आपल्या वाडवडिलांनी कधी विचार नाही केला ना, अरे ही जमीन माझ्या काय कामाची आहे, विकून टाकतो, मजा करतो, मस्ती करतो, असं नाही ना. त्यांनी आपली जमीन आपल्यासाठी ठेवले, तीच जमीन आपल्या पुढच्यांसाठी कशी राहील याचा विचार आपण केला पाहिजे. फक्त मी संकटात आहे, मला मुंबईमध्ये रूम घ्यायचा आहे, माझा आताची पिढी संकटात आहे तर मी जमीन विकून आत्ताचं माझं बघतो, पुढचं पुढे बघू, ही जी मेंटॅलिटी आपली आहे ना जरा चेंज करा मंडळी. आणि जेवढं जमेल तेवढं निसर्गाशी एकरूप व्हायला शिका. गावाला या, गावच्या जमिनीमध्ये काहीतरी झाडं लावा, झाडं जगवा, काहीतरी करा, शेती करा, काय पण करा, पण करा. असं मंडळी बरंच काय बोललो आहे. हा खास व्हिडिओ होता मंडळी की काल्पनिक गोष्टी तुमच्यापर्यंत थोड्याशा मांडल्या की झाडांनाही मन असतं का, या टायटलवरतीच हा व्हिडिओ आहे. आणि नक्कीच आपापल्या कमेंट्स या व्हिडिओद्वारे येऊ देत. तर चला मंडळी, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर हा व्हिडिओ पण इथे थांबूया. घराचं काम व्यवस्थित सुरू आहे, घराच्या कामाबद्दल अपडेट तुमच्यापर्यंत बऱ्याचशा येतीलच. मुंबईला जाईन येईन पण घराचे अपडेट तुमच्यापर्यंत येतील. पण आतापुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.